नमस्कार, माझे नाव कार्तिकी गोविंद भोसले. मी इयत्ता आठवी या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोडवा सावरगाव.
नमस्कार, माझे नाव आकांक्षा गोविंद हाके आहे. मी आठवी या वर्गात शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव मंजिरी सुशांत दराडे आहे. मी वर्ग आठवी या वर्गात शिकत आहे.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे कारखान्याचे कार्य व हवा प्रदूषण. तर मी इथे कारखान्याची प्रतिकृती तयार केलेली आहे. तर इथे या कारखान्यामधून निघणाऱ्या धुरामुळे हवा प्रदूषण होत आहे. तर मी इथे झाडे सुद्धा लावलेली आहेत, कारण या झाडांमुळे हवा प्रदूषण हे कमी प्रमाणात होते. तर आता हवा प्रदूषण म्हणजे काय? तर विषारी वायू, धूळ, धुलीकण यासारखे घातक पदार्थ हवेमध्ये मिसळल्यामुळे यासारखे घातक पदार्थ हवेत मिसळल्यामुळे हवा प्रदूषण होते. तर हवा ही आपल्या पृथ्वीतलावर सजीवसृष्टीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. हवेशिवाय प्राणी, वनस्पती जगू शकणार नाहीत. म्हणूनच हवेला निसर्गाची देणगी संबोधली जाते. ही देणगी आपल्या सर्व सजीवसृष्टीसाठीची आधारशिला आहे. म्हणून आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पृथ्वीवर हवा ही मुबलक स्वरूपात आहे. परंतु अलीकडच्या काळात औद्योगिकरण, शहरीकरण, लोकसंख्या वाढ इत्यादीमुळे हवेचे प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात वाढत असल्यामुळे सजीवसृष्टीचे अस्तित्व धोक्यात येत आहे.
पृथ्वीभोवती वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईड, पाण्याची वाफ व इतर घटक असल्यामुळे सर्व सजीवांसाठी हे हवेतील घटक अत्यावश्यक असतात. म्हणून या वातावरणामध्ये जीवनसृष्टीचे संरक्षण क्षेत्र असता उल्लेख करता येईल. परंतु मानवी हस्तक्षेपामुळे हवा विविध हवेत विविध दूषित मिसळल्यामुळे हवा दूषित होत आहे. आपण यालाच हवा दूषित असे म्हणतो.
हवेचे प्रदूषण ही समस्या आधुनिक युगाच्या सुरुवातीस प्रकर्षाने जाणवू लागलेली आहे. लोकसंख्ये वाढीबरोबरच औद्योगिकरण व शहरीकरण, हवा प्रदूषण दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. प्रदूषण उत्पादन प्रक्रिया, उद्योगधंदे, वाहतूक व्यवस्थेतील वाहनांची प्रचंड वाढ व साधनसंपत्तीचा अपरिमित उपभोगामुळे हवा प्रदूषणाची साधने गंभीर होत चाललेली आहे. हवा प्रदूषण हे नैसर्गिक व मानवनिर्मित या दोन घटकामुळे हवा प्रदूषण होत असते.
तर हवा प्रदूषणाची नैसर्गिक कारणे कोणती व मानवनिर्मित कारणे कोणती? तर हवा प्रदूषणाची नैसर्गिक कारणे ज्वालामुखीचा उद्रेक, भूकंप, वावटळी व धुळीची वादळे, सूक्ष्मजीव हवेत मिसळल्यामुळे व वनवे ही नैसर्गिक हवा प्रदूषणाची कारणे आहेत. तर मानवनिर्मित हवा प्रदूषणाची कारणे कोणती? तर अणुऊर्जा निर्मिती व अणुस्फोट आणि औद्योगिकरण ही मानवनिर्मित हवा प्रदूषणाची कारणे आहेत. आता हवा प्रदूषणाचा वनस्पती व प्राणी यांच्यावर काय परिणाम होत तर हवा प्रदूषणाचा वनस्पतींवर परिणाम, वनस्पतींची पर्णछिद्रे बुजून जातात, वनस्पतींची वाढ खुंटते, तसेच त्यांची पाने पिवळी पडतात आणि प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावते. तर हवा प्रदूषणाचा प्राण्यांवर काय परिणाम होत असेल तर श्वसन प्रक्रियेमध्ये अडथळा येतो आणि डोळ्यांचा दाह. तर आपल्याला हे हवा प्रदूषण थांबवण्यासाठी, रोखण्यासाठी आपण काय केले पाहिजे? तर हवा प्रदूषण रोखण्यासाठी आपण स्वयंचलित वाहनांचा वापर कमी केला पाहिजे आणि आपण जास्त सायकलचा वापर केला पाहिजे, कारण सायकलमुळे हवा प्रदूषण हे कमी प्रमाणात होते. आणि तसेच आपण कचरा हा कचरा कुंडीमध्येच टाकावा, कारण कचरा हा जर आपण कचऱ्याची जाळून विल्हेवाट लावू नये. कचरा आपण कचरा कुंडीमध्ये टाकला तरी यामुळे हे हवा प्रदूषण कमी प्रमाणात होते. धन्यवाद.